बाप माझा वडन माय माझी वड फांदी, येवडा पिंड झाला न दोहीच्या कड खांदी. येवडा पिंड झाला न दोहीच्या कड खांदी. येवडा माझा पिंडन माझ्या बाजीच्या मासाचा, शिरी झुंबडा केसाचा न माझ्या मायच्या सायसाचा. शिरी झुंबडा केसाचा न माझ्या मायच्या सायसाचा. माझी ग माया बाईन कशी म्हणू मी वंगाड, जन्मले तुझ्या पोटीन चिखलातून कंबड. जन्मले तुझ्या पोटीन चिखलातून कंबड. माझी ग माया बाईन हित उपकारी काशी, नऊ महिने गवजवा गविल डाव्या कुशी. नऊ महिने गवजवा गविल डाव्या कुशी. तुझी निदरा मोडली न माझ्या जलमल्या दिशी, दुःखा सुखात झाली गणलई लई येडी पिशी. दुःखा सुखात झाली गणलई लई येडी पिशी. मायचा उपकार न फेडी शिका येड्या जीवा, मांडीचा चवरंगन नेतराचा केला दिवा. मांडीचा चवरंगन नेतराचा केला दिवा. मायची येडी मायन तुझ्या सर हाय देवा, मायच्या नशिबाचा न तुला वाटतो या हेवा. मायच्या नशिबाचा न तुला वाटतो या हेवा. माझी माया बाईन जशी साखराची पुडी, पुडीत जलमली न एवढी ग माझी कुडी. पुडीत जलमली न एवढी माझी कुडी. सरगीच्या देवान उघड सरगीचा झोपाटा, माय गांधारी काशीचा न पाहू देना मुखवटा. माय गंधारी काशीचा पाहू देना मुखवटा.
अंबारीचा हत्तीन हा ग लुटला जाईना, न भावाची सर माझ्या न कोणाला ग येईना. भावाची सर माझ्या न कोणाला ग येईना. माझं दळण गदडी कोण्या वाड्यात रांधत, गोकुळी सखा गन माझं माहेर नांदत. गोकुळी सखा गन माझं माहेर नांदत. लोक पाजे पाणी नसून गंगा मधी उभी, अजून ग नाही आली न लेक संसाराची लोभी. अजून ग नाही आली न लेक संसाराची लोभी. बापाचे उपकार न फेडी ते काडो काडी, आईचे उपकार न भिनले हाडू हाडी. आईचे उपकार न भिनले हाडो हाडी. इथून दिसते न माझ्या माहेराची वाट, निर्मळ ग पाणी न गंगाबाईचा हा घाट. निर्मळ ग पाणी न गंगाबाईचा हा घाट. संक्रांतीचा सण न पर्व काळाचा दिवस, न सीता ग भाव जाईन आधी तुळशी लाववस. सीता ग भाव जाईन आधी तुळशी लाववस. आरतीच ताटन तबकी ग बाई खन, अन कशे फेडू माझ्या न बापाजीचे ऋण. कशे फेडू बाईन माझ्या बापाजीचे ऋण. लावणीचा आंबान पाणी घाली ते पळीनं, न आंब्या ग शेजारीन केला फैलाव केळीन. आंब्या ग शेजारीन केला फैलाव केळीन. गाव नेवाशाची न नदी ग कडी कोट, लक्ष्मी बाईला घडी ते मी सरी गोट. लक्ष्मी बाईला ग घडी ते सरी गोट.
सकाळी उठून न हात जोडी ते हरीला, आयुष्य मागते न माझ्या कुंकाच्या चिरीला. आयुष्य मागते न माझ्या कुंकाच्या चिरीला. दहाचा पोशिणारा न दहाच मन धरी, पडला नाही बाई लेकीला वाटेवरी. पडला नाही बाई लेकीला वाटेवरी. भाऊ भावजयन दोन्ही आधाराच्या मेडी, मावली नसताना न माहेरी गेली वेडी. मावली नसताना न माहेरी गेली वेडी. माझ्या ग बापाजीनं बहु ग बर केलं, कुंकाच नारळन रत्न माझ्या हाती दिलं. कुंकाच नारळन रत्न माझ्या हाती दिलं. नारायणा बापन तुला मागत नाही काही, माझ्या जोडव्या कुंकुवालान आऊख घाललई. माझ्या जोडव्या कुंकवालान आऊख घाललई. तोरल माझं घरन पुढं पायरी मोरायाची, पुढं पायरी मोरायाची न करणी सासू सासऱ्याची. पुढं पायरी मोरायाची न करणी सासून सासऱ्याची. पांढरी माझी चोळीन दशी बळीच्या पकवाणी, दुंडिली पेठबाई हावशा भरताराणी. तोडला चंदन वाचा जाईना कुटका कुटका, हावशा चुडा राजन तुमच्या गुणाचा मला चटका. हावशा चुडा राजन तुमच्या गुणाचा मला चटका. सासरवाशिणीला तिला बोलती सारा सारी, बोलती सारा सारीन कंत कैवाडू तादारी. सासर एवढा वस नका करू ना सासूबाई, नका करू ना सासूबाईन तुम्हा सारखी माझी आई.
सासूनी सासईरा जाई मोग बिऱ्याच आळ, त्यांच्या त्या सावलीलान परबीजाच मी कंबाळ. सासूनी सासईरा दोन्ही काशीची देव ईड, चूड माझ गराज इसन वर निशान पिवड. जीवाला भारी जडन माझा सांगावा जाता जाता, परसदारी माझी मातान तांब्या ठेवीला तोंड धुता. मध आडीत माझा पितान चिलीम ठेविली वडता वडता, देव खोलीत बंधू हुतान सान सारीली गंध लेता. पडयाल सोप्या बाईन भावज उभी गुजरी पाण्या जाता, चुलता पंडित बोलईतोन लावा कंदील जाऊ आता. जीवाला भारी जडन मी का उंबऱ्या दिल ऊस, बया मालनी खाली बसन जिमनी लोळती माझ केस. जीवाला माझ्या जडन नव कुणाच्या जावा भावा, बया माझीला आणा जावान मग होईल माझी सेवा. राती हसून खेळून जन म्हणती सुखाची, पित्याच्या नावा पायीन ध्याई जाळती मी लाखाची. आपुल्या घरा आली सुनन घराची मालकीन, सासू बोलईती सुन नवती लेक बहीण. डागाया मंदी डाग डोर बिल्याचा साज, माझ्या त्या कंथाईचन श्रीमंताच बाई राज. लेण्यामंदी लेनन अहिवनारीला हिरवा चुडा, कंथाच्या जीवावरीन आल्या गेल्यानी भरला वाडा. माहेराच्या वाटन सुरूची झाड लावू, चतुर माझा बंधून गुज बोलत दोघ जाऊ. फुलला शेत मळान उभ शिवार डोलत, भरल्या संसारात लक्ष्मी बी बोलत.
इमाना परमान झालं बंधूच्या अंगणात, हातात दिला हातन लाख मानस मांडवात. हातात दिला हातन लाख मानस मांडवात. बंधूच लगीन मला कळलं बाजारात, मोत्याच्या मंडवड्यान मी ग बांधते पदरात. गाडी ग घुंगराची घेऊन बंधू आलान, आगड्या मायेन जीव बहिणीचा वेडा झाला. बंधूजी पावनन माझ्या घरी जीन खोगीर दिसे दारी, बंधू हावशा माझा आलान घाई चालली माझ्या घरी. शिवेच्या शेताईलान कोणी पेरीला शाळू गहू, नटव्या माझा भाऊन जोडी बैलाची भाऊ भाऊ.
आजच्या भागातील ओव्या आपल्याला कशा वाटल्यात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखीन ओव्या आपल्याला ऐकायच्या असतील तर चॅनलला अवश्य भेट द्या. त्यासोबतच मराठी कोडी, उखाणे, लग्नाची गाणी, बहिणाबाईंचे काव्य आणि बरंच काही ऐकायची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.